तीन महिन्याच्या गर्भार जिजाबाई, शहाजीराजे आणि शंभूराजे हे भोसले आणि जाधवांच्या वैरामुळे जुन्नर येथे येऊन पोहोचले. सासर, माहेर आणि गर्भारपण यांच्या गुंत्यात अडकलेल्या जिजाबाईंनी जुन्नरला शहाजीराजेंचे व्याही विश्वासराव यांच्याकडे थांबण्याचा निर्णय घेतला. पण शहाजीराजे आणि शंभूराजे मनसुबे पार पाडण्यासाठी पुढे निघून गेले. रात्र उतरली. गावाच्या नजरेत नुकतीच झोप उतरत होती आणि अचानक जुन्नरच्या चारी वाटांनी घोड्यांच्या टापाचा खडखडाट उठला. सारं गाव भयचकित झालं आणि गावाची झोपच उडाली. विश्वासराव सदरेवरच्या झोपाळ्यावर बसले होते. टापांचा आवाज कानावर येताच विश्वासराव चटकन उभे राहिले आणि त्यांचे लक्ष दरवाजाकडे वळले. चार पावलात त्यांनी दरवाजा गाठला आणि समोर लखुजी जाधवराव उभे होते. लखुजींच्या हातात तळपती तलवार होती, चेहऱ्यावर द्वेष होता. कुठं आहे तो भोसला? लखुजी गरजले. प्रथम तलवार म्यान करावी आणि आत यावं, विश्वासराव म्हणाले. मुकाट्यानं वाट सोड, दडला असल इथंच. खबरदार जाधवराव, फार ऐकलं. हे भोसल्यांच्या व्याहांचं घर आहे आणि त्या भोसल्यांचा अपमर्द ऐकला जात नाही. ही हिंमत, असं म्हणत लखुजीरावांनी तलवार उचलली. तोच आवाज आला, आबा. त्या आवाजाबरोबर लखुजीरावांची नजर वळली आणि सदरेच्या सोप्यावर जिजाबाई उभ्या होत्या. जीव, केवढ्या आठवणी या नावाबरोबर. लखुजींची लाडकी लेक, जाधवरावांची साक्षात लक्ष्मी भोसल्यांच्या घरात गेली आणि जाधवांची कोण दुर्दशाच उडाली. सारं बळ एकवटून ते बोलले, जीव, आबा, असं म्हणत जिजाबाई पायऱ्या उतरल्या आणि त्यांनी आपल्या बापाला लखुजीरावांना मिठी मारली. दोघांच्या डोळ्यात पाणी आलं आणि अश्रू अनावर झाले.